हे शालेय गणवेशचं कुठं आणलं रे? आणि कपडे चांगली क्वालिटी, रोहित क्वालिटी बघा, क्वालिटी क्वालिटी. हे बघा, हे जुनं आहे, हे जुनं आहे, नवीन दाखव रे. हे बघा, हे नवीन आहे, ही नवीन क्वालिटी बघा. आपल्याला लहान मुलं, त्यांचा गणवेश, त्यांचं शालेय पोषण आहार यामध्ये अतिशय कधी तडजोड करायची नाही बिलकुल. त्याच्यामध्ये कोणी कॉम्प्रोमाइज करत असेल त्याला डायरेक्ट त्याच्यावर कठोर कारवाई करा, कारण हे पुण्याचं काम आहे. जो याच्यामध्ये दिरंगाई करेल, जो याच्यामध्ये भ्रष्टाचार करेल, त्याला डायरेक्ट त्याचं काम म्हणजे त्याच्यावर कारवाई करा.
शालेय पोषण आहार असो की गणवेश, त्यामध्ये आपल्याला अजिबात तडजोड करायची नाहीये. यात जो दिरंगाई करेल त्याच्यावर कारवाई करणार. हे शब्द आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे. विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात आमदार रोहित पवार यांनी शालेय गणवेशाचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी थेट विधानसभेत असे गणवेश दाखवलेही. पण आता ऑगस्ट अर्धा संपला तरी विद्यार्थ्यांपर्यंत हे गणवेश पोहोचले नाहीत. खरं तर शाळा एक असं ठिकाण जिथं कुणी गरीब कुणी श्रीमंत नसतो. त्यासाठी शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश दिला जातो. त्यातही राज्यात सरकारनं एक राज्य एक गणवेश असं ठरवलं. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळानं यंदा पहिली ते आठवीच्या मुलांना मोफत गणवेशाची घोषणा केली. पण विद्यार्थ्यांपर्यंत हे गणवेश पोहोचले का? पंधरा ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन आज साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांना शाळेच्या गणवेशात बोलावलं जातं. ते झालंय का? तर उत्तर आहे नाही. यंदा राज्यातल्या शाळांमध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. काही अपवाद वगळता विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले नसल्याचं चित्र आहे. राज्यातल्या किती विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले, किती विद्यार्थी गणवेशापासून वंचित आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून सविस्तर. देशाचा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यासाठी राज्यातले विद्यार्थी सज्ज, पण सुमारे छत्तीस लाख एक्केचाळीस हजार विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळालेला नाहीये. मोजक्या जिल्ह्यात केवळ सात लाख मुलांना हे वाटप झालंय, तर काही जिल्ह्यात कापड वाटप झालं पण गणवेशच तयार नसल्याचं चित्र आहे. राज्यात पुणे, रत्नागिरी, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, वर्धा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, अकोला, लातूर, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, रायगड, धुळे, नाशिक या जिल्ह्यातल्या शाळकरी मुलांना अद्याप एकही गणवेश वाटप झालेलं नाहीये. आकडेवारीवर नजर टाकली तर राज्यात त्रेचाळीस लाख पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचं लक्ष्य होतं, पण वास्तवात केवळ सात लाख तेरा हजार सहाशे मुलांना गणवेश वाटप करण्यात आलं. मुळात राज्यातल्या शाळा या जूनमध्ये सुरू झाल्या, पण ऑगस्ट अर्धा संपला तरी विद्यार्थ्यांना विना गणवेशाचं शाळेत जावं लागतंय.
आतापर्यंत दरवर्षी शालेय स्तरावर गणवेश खरेदी केला जायचा, पण ही पद्धत मोडीत काढत राज्य सरकारनं ek rajya ek ganvesh हा निर्णय घेतला. यासाठी कंत्राटी पद्धतीवर कापड विकत घेऊन स्थानिक महिला बचत गटांकडून गणवेश शिवून दिले जाणार अशी ही योजना आहे. त्यासाठी महिला बचत गटाला प्रत्येक गणवेशामागे शंभर रुपये आणि शिलाईचा खर्च म्हणून दहा रुपये असे एकशे दहा रुपये देण्याचं ठरलं. याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे देण्यात आली. आता ही योजना अपयशी ठरल्याची कारणं काय आहेत ते पाहणार आहोत, पण आधी पाहूया राज्यातल्या कोणत्या जिल्ह्यात किती विद्यार्थी आहेत आणि किती विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. या आकडेवारीवर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोल्हापूरमध्ये एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे चौसष्ट विद्यार्थी आहेत, त्यापैकी एक लाख अडुसष्ट हजार आठ विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. साताऱ्यामध्ये एक लाख तीस हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी एक लाख तीस हजार सातशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. म्हणजे साताऱ्यात शंभर टक्के गणवेशाचं वाटप झालेलं आहे. सांगलीमध्ये एक लाख सव्वीस हजार तीनशे पंचवीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी एक लाख सतरा हजार विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. बीडमध्ये एक लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी सत्याहत्तर हजार दोनशे छप्पन्न विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. ठाण्यामध्ये ऐंशी हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी सदुसष्ट हजार चारशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांना वाटप झालंय. यवतमाळ एक लाख एकाहत्तर हजार पाचशे चव्वेचाळीस विद्यार्थी आहेत, एकोणपन्नास हजार सातशे नऊ विद्यार्थ्यांना गणवेश वाटप झालंय. अहमदनगरमध्ये दोन लाख एकवीस हजार चौतीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी सदतीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मुलांना गणवेशाचं वाटप झालंय. पालघरमध्ये एक लाख सहासष्ट हजार नऊशे ब्याण्णव विद्यार्थी आहेत, त्यापैकी चौतीस हजार विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले आहेत. सिंधुदुर्गमध्ये एकतीस हजार आठशे बहात्तर विद्यार्थी आहेत, त्यापैकी चौदा हजार सहाशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. नंदुरबारमध्ये शहाण्णव हजार नऊशे बावन्न विद्यार्थी आहेत, त्यापैकी केवळ अकरा हजार विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. जळगावमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार नऊशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत, त्यापैकी नऊ हजार नऊशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. नागपूरमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार चारशे साठ विद्यार्थी आहेत, त्यापैकी पाच हजार सातशे नव्वद विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप झालंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन लाख दहा हजार तीनशे सात विद्यार्थी आहेत, त्यापैकी केवळ दोनशे त्रेपन्न मुलांना गणवेशाचं वाटप झालंय. धुळे, रायगड, नाशिक, सोलापूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, धाराशिव, लातूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, गोंदिया, वर्धा, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, रत्नागिरी आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये लाखो विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत आहेत, पण त्यापैकी एकाही विद्यार्थ्याला गणवेश मिळालेला नाहीये. त्यामुळे इथली आकडेवारी ही शून्य आहे. एकंदरीत राज्यातलं चित्र पाहिलं तर राज्यभरात एकूण त्रेचाळीस लाख पंचावन्न हजार दोनशे सोळा विद्यार्थी आहेत. त्यापैकी छत्तीस लाख एक्केचाळीस हजार चारशे सात विद्यार्थ्यांना अद्याप गणवेश मिळालेला नाहीये. त्यामुळे टक्केवारीत पाहायचं झालं तर शंभर टक्क्यांपैकी राज्यात केवळ सोळा टक्के विद्यार्थ्यांना गणवेश वाटप झालेला आहे. हे प्रमाण अत्यल्प आहे असंच म्हणावं लागेल.
त्यामुळं गाजावाजा करत आणलेली ek rajya ek ganvesh ही घोषणा सपशेल अपयशी ठरली का, हा प्रश्न उपस्थित होतोय. तर दुसरीकडे गणवेश नसल्यानं शाळांमध्ये आर्थिक विषमता दिसत असल्याचंही बोललं जात आहे. आता सरकारची ही गणवेशाची योजना अपयशी का ठरली, त्यामागे काय कारणं आहेत, त्यावर एक नजर टाकूया. राज्यातल्या काही ठिकाणी शाळांना शंभर रुपयात गणवेश देणारे बचत गट निश्चित करता आले नसल्याचं समजतंय. तर काही ठिकाणी एकाच बचत गटाला अनेक शाळांचं काम देण्यात आल्यानंही गणवेश शिवण्याचं काम रखडल्याचं दिसून येत आहे. तर काही शाळांमध्ये गणवेश सरसकट समान मापाचे शिवल्यानं विद्यार्थ्यांना त्यांच्या मापाचे गणवेश नाहीयेत, मग गणवेश न दिल्यासारखेच आहे असंही चित्र आहे. दरम्यान सरकारनं ek rajya ek ganvesh घोषणा करून वर्ष उलटलं तरी त्याची अंमलबजावणी झाली नाहीये. लहान मुलांच्या बाबतीत दिरंगाई झाली तर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं होतं. मग आता ती कारवाई करणार का, असाही प्रश्न विचारावा लागेल. त्याचं उत्तर येईल तेव्हा येईल. पण किमान पंधरा ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करताना गणवेश मिळायला हवा होता, अशी विद्यार्थी आणि पालकांची भावना आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.